नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. विदर्भ, मराठवाड्याच्या काही पूर्व भागामध्ये, दक्षिण भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात विरळ पावसाला सुरुवात झालेली आहे. आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवले आहेत. अनेक ठिकाणी पाऊस झाल्याचं मॉडेलनेही दाखवलं आहे. सध्या विदर्भामध्ये खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये एक मोठं पावसाळी क्षेत्र आहे. वर्धा, यवतमाळ आणि वाशिम, हिंगोली, जालना या काही भागात त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. GFS मॉडेलनुसार आपण बघतो की येत्या 24 तासामध्ये महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. या पावसाच्या प्रमाणात वाढ 23 तारखेला होण्याची शक्यता आहे. अनेक विभागात जोरदार पाऊस महाराष्ट्रात होईल. सर्वाधिक महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव हा 24 तारखेला असण्याची शक्यता GFS मॉडेलने व्यक्त केली आहे. संपूर्ण महाराष्ट्र त्यामध्ये व्यापला जाणार आहे. 25 तारखेला देखील महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी क्षेत्र राहणारे, मुसळधार पाऊस अनेक विभागात होणार आहे. यामध्ये मराठवाड्याचा दक्षिणी भाग, दक्षिण कोकण, पूर्व विदर्भ असं मोठं पावसाळी क्षेत्र राहील. महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं खूप मोठं पावसाळी क्षेत्र 26ला या मॉडेलने दाखवायला सुरुवात केली आहे. 27 पासून मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पाऊस उघडणार आहे आणि उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, विदर्भाच्या उत्तरेकडून पावसाचं प्रमाण वाढेल. या मॉडेलच्या अंदाजानुसार मान्सूनचं वातावरण हे जवळपास राजस्थानकडे सरकतंय, त्यामुळे परतीचा प्रवास खूप लांबण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रात 28 पासून पाऊस उघडण्याचा अंदाज दिला आहे. 29लाही महाराष्ट्रात बऱ्याच मोठ्या प्रमाणात उघडीप राहील. मात्र या मॉडेलने 30 तारखेला पुन्हा महाराष्ट्रात पावसाळी परिस्थितीचे संकेत दिले आहेत. आज 22 तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला असून दक्षिणी भागातून म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, दक्षिण कोकण असं पावसाळी प्रमाण वाढू शकतं. उद्या 23 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव वाढणार आहे. जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. आपण बघतो की जवळपास महाराष्ट्रामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र 24 तारखेला असणार आहे आणि हा बहुतांश महाराष्ट्रात असलेला प्रभाव आहे. ECMWF मॉडेलने देखील 25 तारखेला महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी क्षेत्र पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकणात दाखवला आहे. दक्षिण कोकणात अतिवृष्टीची परिस्थिती दाखवली आहे. विशेष म्हणजे या मॉडेलने संपूर्ण महाराष्ट्रात 26 तारखेला सर्वाधिक पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे आणि कोकणात अतिवृष्टीचा प्रभाव आहे. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात आणि उत्तर महाराष्ट्रात देखील अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. 27 तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात अतिवृष्टीची शक्यता कायम आहे. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार आणि धुळे, नाशिकच्या काही भागात पावसाची शक्यता 28लाही आहे. मात्र बहुतांश महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पाऊस उघडणार आहे. 29 तारखेला बऱ्यापैकी उघडीप महाराष्ट्रात दिसण्याची शक्यता असली तरी उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात पावसाळी वातावरण राहणार आहे. महाराष्ट्रात तयार झालेला पावसाळी प्रभाव हा 30 तारखेला कमी होईल. मात्र 1 तारखेला पुन्हा नव्याने पावसाळी वातावरण बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडून किंवा पूर्व किनारपट्टीकडून सुरू होत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात लगेचच पाऊस उघडण्याचं कुठलंही लक्षण नाही. या मॉडेलनुसार स्पष्ट दिसत आहे की विदर्भाच्या काही भागात गोंदिया, नागपूर, भंडारा, वर्धा या काही भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस सुरू झाला आहे. अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, यवतमाळ याही काही जिल्ह्याच्या भागात त्याचा प्रभाव आहे. या पुढील आठवड्यात महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल असा ECMWF मॉडेलचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, ठाणे, नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यात अतिवृष्टीची शक्यता आहे. इतरत्र मध्यम ते मुसळधार पाऊस होणारच आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सर्वदूर या आठवड्यामध्ये खूप पाऊस पडेल असा अंदाज आहे. आपण या मॉडेलचा धावता अंदाज घेणार आहोत. आज 22 तारखेला महाराष्ट्रामध्ये अनेक विभागात जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. मात्र पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या काही भागात पावसाचं प्रमाण अधिक राहू शकतं. साधारणपणे आपला अंदाज आहे की 23 तारखेपासून महाराष्ट्रात खूप पाऊस वाढेल आणि हा बहुतांश सर्वच भागात असेल.
24 तारखेचं वैशिष्ट्य म्हणजे सकाळपासूनच अनेक विभागात जोरदार पावसाला सुरुवात होईल, तर दुपारनंतर हे पावसाचं प्रमाण वाढत जाईल असा अंदाज आहे. जवळपास उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र असं मराठवाडा, पश्चिम विदर्भ असा याचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे खूप मोठं पावसाळी क्षेत्र आपण 24 तारखेला बघतो. पश्चिम महाराष्ट्रात आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात देखील 24 तारखेला उशिरा त्याचा प्रभाव पडणार आहे. आपण 25 तारखेला बघतो एक वादळी परिस्थिती महाराष्ट्रावर सक्रिय असल्यामुळे तिचा प्रभाव महाराष्ट्रात वाढणार आहे. मध्य महाराष्ट्रात अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, धुळे, नंदुरबार, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे या सर्व भागात मोठं पावसाळी क्षेत्र 25 तारखेला राहण्याची शक्यता आहे. हे क्षेत्र सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर या भागालाही प्रभावित करणार आहे. विदर्भातही त्याचा प्रभाव राहणार आहे. आपण तसंच बघतो पहाटे 26 तारखेला देखील महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. त्यामुळे सातत्याने महाराष्ट्रात पाऊस वाढतोय. 26 तारखेला देखील आपण बघतो दुपारनंतर मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण होते. काही विभागात खूप पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. 27 तारखेपर्यंत साधारण या पावसात जोर राहील असं दिसतंय. नंदुरबार, धुळेमध्ये देखील 27 तारखेला पहाटेच खूप मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं जात आहे. 27 तारखेला दुपारनंतर याचा प्रभाव कमी होईल. आपल्याला महाराष्ट्रामध्ये 28ला पावसाचा प्रभाव दक्षिणेकडून उघडताना दिसतोय. थोडा उत्तर महाराष्ट्राचा अपवाद वगळता महाराष्ट्रात 28 तारखेला फारसं पावसाळी राहणार नाही. 29 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होईल. म्हणजे पावसाचा प्रभाव 27 तारखेपर्यंतच महाराष्ट्रात राहील असा प्राथमिक अंदाज आहे. आपण 1 तारखेलाही बघतो की महाराष्ट्रामध्ये विदर्भात 1005 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. त्यामुळे स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती आहे. महाराष्ट्रात पाऊस चालू राहील भाग बदलत, परंतु जो मुख्य पावसाचा अतिरेकी प्रभाव आहे तो मात्र आजपासून 27 तारखेपर्यंतच राहील असा अंदाज आहे.